हाय, तर आज मी विचार काय केला आहे की ग्रीन कलरची सिम्पल साडी आहे माझ्याकडे. ही जी मी विड्याला नेसलेली, जेव्हा बांगड्या वगैरे घालतात ना त्यावेळेला मी ही साडी नेसलेली लग्नाच्या वेळेस. आणि ह्याच्यावरती सिम्पल अशी सिल्वरमध्ये शाईनमध्ये अशी एवढी अशी फक्त डिझाईन आहे, ह्याला काही बॉर्डर वगैरे काही नाही आहे, नाजूकशी वगैरे पण काही नाही आहे.
डिझाईन.
सो ह्या साडीवरती वेगळ्या वेगळ्या प्रकारची ज्वेलरी घातल्यानंतर कसे लुक क्रिएट होतात हे आज मी ट्राय करणार आहे. आणि ह्या साडीचा ब्लाऊजसुद्धा, एक मिनटं, ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. ह्या साडीचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, सेम आहे, ग्रीन कलरमध्ये आहे, पण त्या काकींनी इतका सुंदर ब्लाऊज शिवला आहे ना. बॅक तर आता काही ह्याचा शेप काय तुम्हाला व्यवस्थित इथे कळणार नाही, नॉर्मलच शेप आहे आपला, मटक्या गळ्याचा असतो तसा. पण ह्याला जो त्यांनी बो केला आहे मोठा छान, हा जो त्यांनी बो केला आहे हा खूप सुंदर बो केला आहे त्यांनी. आणि ह्याचे जे लटकन त्यांनी जे केलेत ना ते असे कुठले वेगळे असे मॅचिंग करायला त्यांनी आणून लावले नाहीत, त्यांनी ह्याच ग्रीन कलरच्या कापडाची यूज करून हे छान लटकन बनवले. जेव्हा मी हे बांधते ना इतकी सुंदर बॅग दिसते, खूप छान दिसते. चला तर मी तुम्हाला हे सगळं वेअर करून दाखवते. आणि ह्याच्यावरती आपण जेव्हा वेगळी वेगळी ज्वेलरी घालणार आहे तेव्हा कसे कसे लुक क्रिएट होतात, म्हणजे आपल्याला कुठे कोणत्या गोष्टीसाठी साडी घालून जायचं आहे हे ठरवताना इझी जाईल की आपण इकडे चाललो आहोत तर ह्या साडीवरती अशी ज्वेलरी घातल्यावर असं दिसणार आहोत. सो ट्राय करा. सिम्पल अशी मी ही साडी वेअर केली. ॲक्च्युअली माझी साडी खूप छान आहे आणि ब्लाऊज बघा, ब्लाऊज खूप सुंदर आहे ह्या साडीचा, बॅक खूप छान शिवली, म्हणजे सिम्पल आहे पण छान. सो माझ्याकडे हा एक पेस्टल कलरमध्ये आहे, जाणार नाही असं वाटते ह्याच्यावर, पण तरी पण आपण ट्राय करूया कसा दिसतोय. सुंदर दिसतोय ना, असं वाटते सुंदर दिसतोय. I don't know, तसं बघायला गेलं तर एक वेगळ्या प्रकारचं जर लुक क्रिएट करायचं म्हटलं तर हा छान दिसतोय. कसं वाटते तसा मला तरी वाटते छान वाटते हा लुक. काय वाटते? मी हे सिम्पल डायमंडचं घातले पण याने पण लुक छान येतोय, होय की नाही? आता आपण हे चोकरचं ट्राय करून बघूया, ह्याच्याबरोबर लुक कसा दिसतो. पण छान दिसते, हो मस्त वाटते. ह्याच्यावरती सेम असेच कानातले आहेत पण ते मी वेअर केले नाहीत. मला सध्या बघायचं की कुठली ज्वेलरी फक्त छान दिसते. ओके, हे एक लॉंग आहे गळ्यातलं, लॉंग पीस ह्याच्यावर बघूया कसा दिसतंय. I think छानच दिसेल. हो हो, हे ऑफिस म्हणजे हे असं आपल्याला, वाव, हा पण एक छानच दिसतोय लुक, सुंदर.
हा जरा वेगळ्या शेपमध्ये आहे, सो हा ट्राय करूया. वा, आणि हा खूप सुंदर पीस आहे. आधी आपण ह्याचे इयरिंग्स वेअर करूया, कारण की ही एक चेन आहे आणि त्या चेनला एक मोठं ब्रॉड असं लॉकेट आहे आणि त्याच्यावरचे कानातले सुद्धा ब्रॉड आहेत, त्यामुळे असे मोठे आहेत. सो जेव्हा पण आपण मोठे कानातले घालतो आणि आपण काही गळ्यात घालत नाही तरीही लुक खूप छान दिसतो, प्रिटी दिसतो, खूप प्रिटी दिसतो. ही सिंपल अशी चेन आहे. I think सिम्पल असं गळ्यातलं आहे.
chain घालून.
वा, म्हणजे एक सिम्पलसं गळ्यातलं घालून देखील काही नाही आहेत, फक्त रेड ग्रीन मोती आहे, पण किती सुंदर दिसते ना, खूप छान वाटते. ॲक्च्युली खूप छान वाटते. छान वाटते. सो वेगळ्या वेगळ्या ज्वेलरी घालून आपण बघितलं की कोणता लुक कसा दिसतो, कुठल्या कारणानिमित्त आपण साडी वेअर करणार आहे. सो त्याच्यावरून आपण डिसाईड करायला पाहिजे की आपण कोणती ज्वेलरी घालायला पाहिजे I think. आणि क्रॉस मॅचिंग, विचित्र मॅचिंग पण कशी दिसते कधी कधी ट्राय करायचं, छान दिसते. I think पेस्टलवालं पण खूप छान दिसत होतं. सो कमेंट्समध्ये नक्की सांगा की ह्या साडीवरती कोणती ज्वेलरी खूप छान दिसत होती. मी लुक पूर्ण केला नाही आहे, म्हणजे मी हेअरस्टाईल, इयरिंग, बांगड्या वगैरे हे सगळं वेअर न करता लुक केला आहे. म्हणजे मला फक्त साडीवरती ज्वेलरी कोणती छान दिसत होती ते बघायचं आहे. जेव्हा मी रील बनवणार तेव्हा मी ती ज्वेलरी वेअर करून रील बनवेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही फायनल, एकदम फायनल लुक बघू शकता की कसा दिसतो. So thank you so much माझा व्हिडिओ बघण्यासाठी. आणि उद्या मी दुसऱ्या साडीवरती ट्राय करणार आहे वेगळ्या वेगळ्या टाईपची ज्वेलरी. सो आपण भेटूया पुन्हा त्या व्हिडिओमध्ये. बाय.